नमस्कार मित्रांनो, मी सुदीप तुमचं स्वागत करतो. तर काल ममदापूरचं मैदान झालं आणि आज आपल्याला गव्हाण कमिटीची मुलाखत घ्यायची होती. गव्हाण केसरी हे मैदान बहुचर्चित आणि प्रतीक्षित असलेलं मैदान आहे. तर यावेळी मागल्या वेळी एकावन्न हजारचं होतं आणि ह्यावेळी आता ते मैदान एक लाखाचं त्यांनी अ, काढलं आहे. तर हे शासनाच्या परवानगीचं मैदान आहे. तर त्याबद्दल आपण आता कमिटीची मुलाखत घ्यायला आलो आहे. तर आता आपण सुरुवात करूया. बक्षिसाचं स्वरूप कसं असणार आहे, तर त्यांचे नियम व अटी काय आहेत, कारण गव्हाणच्या मैदानचे नियम अटी या सगळ्यात कडक अटी असतात, तर त्या कोणत्या आहेत ते कमिटी सांगणारच आहे. तर आता आपण सुरुवात बक्षिसापासून करूया. तर आता तुम्ही बक्षिसाचं स्वरूप सांगा, नेमकं कसं असणार आहे.
नमस्कार. आज लक्ष्मीदेवी यात्रेनिमित्त भव्य बैलगाडी शर्यत गव्हाण केसरी पर्व दुसरं, त्यासाठी आम्ही जनरल गटासाठी एक लाख एक लाख रुपयाचं पहिलं बक्षीस ठेवले.
हां. हम्म.
तसंच दुसरं बक्षीस आहे पंच्याहत्तर हजार व तिसरं बक्षीस आहे एकावन्न हजार रुपये. तसंच जनरल बगट ह्यासाठी पहिलं बक्षीस आहे एक्केचाळीस हजार, दुसरं बक्षीस आहे एकतीस हजार व तिसरं बक्षीस आहे एकवीस हजार रुपये. त्यानंतर जनरल आदत गट, आदत गटासाठी पहिलं बक्षीस ठेवलेलं आहे आम्ही एक पंधरा हजार, दुसरं बक्षीस आहे दहा हजार, तिसरं बक्षीस आहे सात हजार पाचशे रुपये. आणि त्यानंतरचा एक गट आहे जनरल घोडागाडी, घोडागाडीसाठी पहिलं बक्षीस आहे अकरा हजार, दुसरं बक्षीस आहे सात हजार व तिसरं बक्षीस आहे पाच हजार रुपये. असंही आम्ही बक्षिसाचं स्वरूप ठेवलेलं आहे.
तर आता मित्रांनो, हे बक्षिसाचं स्वरूप तुम्ही बघितलाच, तर यासाठी आता इतर काय म्हणजे ढाली किंवा अ, मानाची गदा हे को- हे काय अरेंज केलं?
हां, चांदीची जे बाबांनो जनरल गटासाठी बैलगाडी पळेल त्यासाठी ज्याचा पहिला क्रमांक येईल त्यासाठी चांदीची गदा म्हणून गव्हाण केसरीच्या मा हा मानाची गदा ही त्यांना बक्षीस म्हणून दिली जाईल.
मानाची गदा,
इतर गटासाठी ढाली.
आणि बाकीचे जे आहेत म्हणजे दुसरा गट किंवा बाबांनो राहिलेले दुस दुसरा नंबर तिसरा नंबर हां यासाठी ढाली मानाच्या ढाली गव्हाण केसरी मानाच्या ढाली ह्या दिल्या जातील.
ब गटाचे, हां. तर मित्रांनो, हे आता तुम्ही बघितलं बक्षिसाचं स्वरूप कसं होतं, कोणते गट आहेत, क- कुठल्या गटात किती बक्षीस आहे, असं हे एकूण सु- सगळं बक्षीस स्वरूप बघितलं. तर आता आपण नियम व अटी बघणार आहे. आता तुम्ही सांगा.
नमस्कार. गव्हाण केसरी दोन हजार चोवीस पर्व दुसरे या मैदानचे काही नियम व अटी आहेत ते मी आता तुम्हाला सांगत आहे. प्रथमतः शासकीय नियमाच्या नुसार प्रत्येक गाडी मालकाने आपल्या बैलाचे लंपी सर्टिफिकेट, बैलाचा फोटो, मालकाचे आधार कार्ड आणणे आवश्यक आहे. हे झाले शासनाचे नियम. अजून काय मैदान आपलं विना लाठीकाठी होणार आहे, बॅटरी वगैरे असलं काय चालणार नाही.
नियम आमच्या गावात.
नियम शासनाच्या नियमाव्यतिरिक्त अजून एक कमिटीचे सेपरेट नियम आहेत, ते मी तुम्हाला आम्ही सांगतो.
तर मित्रांनो, तुम्ही शासनाचे नियम व अटी बघितलाच, पण या शासनाचे नियम व अटी व्यतिरिक्त गव्हाण मैदानचे जे काही नियम अटी आहेत ते सगळं आता तुम्ही ऐकणार आहे. तर आता सांगतील तिने.
गव्हाण मैदानच्या अटी अशा की घरून येतानाच तुम्ही डमडमात तुमच्या पिकअपमधून बॅटरी, काठी, लाठी, फडकं असलं काही घेऊन येऊ नका. कारण की इथे येताना आम्ही बैलगाडी तर चेक करणार आहे. प्रथमतः आम्ही तुमचा टॅप टेम्पो वगैरे चेक करणार. जर टेम्पो तुमचं काय असल्या वस्तू आढळल्यास तर आम्ही ती गाडी नोंद करणार नाही, इथून माघारी पाठवणार. हा झाला एक नियम. दुसरा नियम, गाडीवानाने फक्त हाफ चड्डी बनेल याच्यावरती बसायचा. प्रत्येक गाडीवानात एकच गाडीवान असेल याची नोंद घ्यायची. गाडीवान हा एकच असणार आहे.
तिसरा नियम, गाड्या ह्या चिठ्ठ्या टाकून सोडल्या जातील. जशा नोंद होतील तशा आम्ही चिठ्ठ्या गोळा करणार आणि चिठ्ठ्या टाकून ज्या तुमच्या तीस पस्तीस किंवा दोन गट झाले तरी आम्ही चिठ्ठ्या टाकेल, ती गाडी यायची आणि त्या गाडीनुसारच आम्ही सोडणार. चौथा नंबर <clears throat> चौथा नंबर असा की कुणीही मैदानास गालबोट लागेल असं वागू नका. गाडीवान असं खास सूचना नाही आहे. जर तुम्ही असं जर मैदानाला गालबोट लागेल असं वागला तर प्रथमतः तिथं मार दिला जाईल, नंतर काय असेल शासनानुसार कारवाई केली जाईल. सगळ्यात महत्त्वाचा नियम गावा नियम गावांचा एक नियम असा आहे की मैदान ही शिट्टीवर आहे. शिट्टी वाजली की कुठलीही गाडी थांबली नाही पाहिजे आणि शिट्टी वाजायच्यात कुठलीही गाडी गेली नाही पाहिजे. हे सगळ्यांनी डोक्यात फिट फिट करून ठेवा. कारण की नंतर कसं होतं आहे बाबा, हुई झाली की नंतर गाड्या माघारी बोलवा असला काय चालणार नाही. शिट्टी वाजली की कुणी थांबायचं नाही आणि शिट्टी वाजायत कुणी जायचं नाही. तसं केल्यानंतर तसं जर कुणी त्याचं नियमाचं उल्लंघन केलं तर ती गाडी आपण बाद केली जाईल, आपण काय ती गाडी सोडणार नाही. हे एक गाडीवानाने फिक्स डोक्यात ठेवा. तिसरी सूचना अशी की ही सूचना मालकांसाठी आहे खास. गेल्या वर्षी आम्हाला असं असं आढळलं की काही गाडीवानांनी नियमाचं उल्लंघन केले. आम्ही त्या गाडीवानांनी बंदी घातलेली आहे. ह्या गव्हाण मैदानचा असा नियम आम्ही काढला आहे की कोणी गाडीवान जर काही केलं तर तीन वर्ष आम्ही त्या गाडीवानाला मैदानात येऊन देत नाही. हे गाडीवानांनी एक डोक्यात ठेवायचं आणि मालकांनी मी ना तुम्ही अशी चौकशी करून घ्या की कुठल्या गाडीवानाला बंदी आहे. त्या गाडीवानाला माहिती आहे, चांगलं माहिती आहे की आपण चूक केल्या, आपण त्या पट्ट्यावर जायचं नाही, हे त्या त्या गाडीवानांना माहिती आहे. हे एक डोक्यात ठेवा. गाडीवान आणि मालकांना एक सूचना अशी आहे की गाड्या नोंद करताना आम्ही गाड्या नोंद करताना सरसकट गाड्या नोंद करणार आहे. तीस गाड्या होतील, पस्तीस गाड्या होतील, सरसकट गाड्या नोंद करणार. चिठ्ठ्या ह्या एका बॉक्समध्ये टाकणार. बॉक्समधून चिठ्ठी जशी येईल त्याप्रमाणे आम्ही गाड्या सोडणार. गाडी मालकाने एक काळजी घ्यायची की आपला गाडीवान कुठल्या गाडीत बसवायचा आहे हे तुम्ही हे करा. गटानुसार आम्ही गाड्या सोडणार नाही. जी येईल चिठ्ठी ती गाडी सोडली जाईल. तुम्ही म्हणायचं नाही नंतर की बाबा माझा हा गाडीवान ह्या गाडीत पाहिजे, तसलं चालणार नाही. तुम्ही कुठलीही बघा, कारण की कसं होतं आहे जर टायमाला की दोन गट जा दोन गट होतील ह्या हिशेबानं काय करते ती की दोन ठिकाणी गाड्या नोंद करतात, असं होणार नाही. गाडी ही एकदाच नोंद होईल आणि जशी कमिटी चिठ्ठी उचलेल त्याप्रमाणे गाडी सोडण्यात येईल. तुमचा ड्रायव्हर नाही हे नाही तुमचं तुम्ही बघायचं. कारण की काय काय ठिकाणी कसं होतं बाबा दोन गट झाले की एकच गाडीवान दोन गाडीत बसतो, त्यामुळं कसं होतं मग नाही मी पुढल्या गटात सोडणार आहे किंवा पुढल्या दोन नंबर गटात सोडणार, असं काय चालणार नाही. गाडी गाडी वाचली नाव वाचलं की त्या मालकानं आणि त्या ड्रायव्हरनं गाडी पट्ट्यावर घेऊन यायचं.
तर सविस्तर नियम व अटी ऐकून वाचूनच तुम्ही या मैदानाला या. आणि त्याचप्रमाणे मैदान हे लवकर सुटणार आहे, उन्हाचं वातावरण आहे. तर मित्रांनो, हे आता वातावरण उन्हाळ्याचं वातावरण आहे, बैलांना काय त्रास होऊ नये म्हणून मैदान हे लवकर सुटणार आहे. त्याबद्दल पण आता कमिटी सविस्तर सांगेल तुम्हाला.
मैदान हे पंचवीस तारखेला शनिवारी ठीक सात वाजता सोडण्यात येईल. गाड्या नोंद ह्या पट्ट्यावर केल्या जातील. गाड्या नोंद ह्या पाच वाजल्यापासून सकाळी पहाटे पाच तुम्ही चार समजा चार वाजल्यापासून आम्ही इथं असणार आहे. गाड्या ह्या नोंद पट्ट्यावरच केल्या जातील. गाड्या नोंद झाल्या की आम्ही सात वाजता कमीत कमी सात वाजता मैदान सोडण्याचा प्रयत्न करेन. पहिला गट सात वाजता सोडणार आम्ही, त्या हिशोबाने यायचं. गाडी नोंद करायची राहिली काय राहील ते तुमचा पर्सनलच.
सम समजा आता कोल्हापूरहून काय गाड्या येते, त्या गाडी जर तुम्ही म म्हणतात की आम्हाला यायला उशीर होतो, तुम्ही तुमचा माणूस पाठवा एखादा टू व्हीलरवरनं पुढं पट्ट्यावर गाडी नोंद करण्यासाठी, तरी आम्ही स्वीकारलं गेलं. पण गाड्या ह्या पंचवीस तारखेला सकाळी नोंद केल्या जातील याची दक्षता सगळ्यांनी घ्यायची.
तर तुम्ही प्रेक्षकांनी पण लवकर येऊन सहकार्य करा, जेणेकरून काय होते, एक लाखाचं मैदान आहे, दहाला पहिला गट सुटेल, साडेदहाला सुटेल, तर असं काय होणार नाही.
नाही
कारण ब बैलाची मिरवणूक ही असणार आहे, विजयी बैलांची मिरवणूक पण असणार आहे. तर त्यामुळे लवकरात लवकर हे जे गट पार पडतील, साडेदहा अकरापर्यंत सगळं गट संपूर्ण हे मोकळं होणार आहेत. त्यावेळे त्या वेळेनुसार तुम्ही मैदानाला या.
च गाडीवान आणि गाडी मालकासाठी सूचना झाल्या, तशाही काही कमिटीनं गव्हाण शर्यती कमिटीनं प्रेक्षकासाठी पण थोड्या नियम घातलेले आहेत. कसं होतं आहे, तुम्ही मैदान बघायचा ही आमच्यासाठी आनंदाची गोष्ट आहे. जेवढी गर्दी होईल तेवढं आमच्यासाठी चांगलं आहे. फक्त तुम्ही येऊन काय कसं आहे प्रेक्षण कसं आहे, प्रत्येकाची गाडी असते, प्रत्येकाच्या गाडीमागं दहा वीस तीस पोरं असतात, हे काय नो डाऊट. फक्त कसं आहे, येताना तुम्ही यावं, साईडला उभारून बघणे एवढा आनंद घ्या. कसं होते, भरपूर मैदानाला आम्ही बघितले की कोण काळं फडकं घेऊन येते, कोण बॉटलमध्ये दगडं ठेवते आणि ते बैलाच्या अंगावर फेकून मारतात. त्यामुळं कसं तुम्ही फडकं मारलं काय झालं तर बैला डोळ्याला अडकणे किंवा कुठंतरी त्या बैलाला दुखापत होणे हे भरपूर ठिकाण झालेलं आहे. ते एक आम्ही दक्षता म्हणून प्रेक्षकासाठी खास सूचना ठेवले की तुम्ही या, आनंद घ्या मैदानचा. भरपूर अशा कायदे अजून मैदान झाल्यानंतर आपण गाडीवानासनी पण सत्कार ठेवलेला आहे, गाडीवानांचा बैलांची भव्य मिरवणूक ठेवलेली आहे. तसंच ग गाडीवान आपले सगळे हिंदी केसरी आहेत, तुम्ही हिंदी केसरी आहेत, हिंदी केसरीसारखं वागा, तुम्हाला तुमच्या पद्धतीने वागणूक दिली जाईल, तुमचा सत्कार केला जाईल, तुम्हाला फेटं काय असेल ती सत्कार केला जाईल गव्हाण कमिटीतर्फे. फक्त तुम्ही तुमच्या नावाला गालबोट लागला असं का वागू वागू नका. सगळे गाडीवान आम्हाला सारखे आहेत, त्यामुळे तुम्ही व्यवस्थित या, व्यवस्थित मैदान पार पाडा.
तर मित्रांनो, दरवेळी कमिटी म्हणजे मागच्या वर्षी कमिटीनं डिजिटल लावलेलं, मग तिथं अन्या गोड्याळ असू दे किंवा आपलं जी जुनी हिंद केसरी बैलं होती त्या सगळ्यांचा मुरकी बैजा असू दे, दिवंगत हा सुंदर्या सुंदर्या बैल होता, तर त्याचं त्यांनी डिजिटल लावून त्यांना एक मानवंदनाच दिली होती. याचप्रमाणे ह्या वर्षी त्यांनी एक नवीन वेगळा प्रयोग केला की हिंद केसरी पांडेगाव बैजा या बैलाला त्यांनी स्वतः इथं म्हणजे खास आकर्षण म्हणून त्यांनी इथं बोलवून घेणार आहेत. त्याबद्दल पण आता कमिटी सांगेल.
कारण डबल हिंद केसरी पांडेगाव बैजा हा बारा तेरा वर झालं लगातार पळत आहे. हा प- मालक जरी चेंज झाला तर बैल काय पळायचा कमी आलेला नाही. आणि माळात हा पहिला माळात जास्त बैल पळतात, तो आता डांबरी पळायला लागला आहे. हा एक अ, आपल्या सांगली जिल्हा किंवा कोल्हापूर जिल्ह्यात एक बहुत मोल मोलाचं स्थान त्यानं अ, या राऊंड क्षेत्रात बनवून दिलेलं आहे. त्यामुळे आम्ही प्रत्येक मैदानाला कोण सेलिब्रिटी बोलवतं किंवा कोणी फिल्म स्टार झालं, कोण नेते लोक बोलवतात, आम्ही ह्या आमच्या गावांच्या कमिटीची शोभा वाढवण्यासाठी, या गावचं नाव मोठं करण्यासाठी खास सेलिब्रिटी म्हणून आम्ही पांडेगाव बैजाला ह्या आमच्या पट्ट्यावर बोलवायचं असं ठरवलेलं आहे. आणि त्यांचे मालक दोन्ही रणजितदादा पाटील व कपिलेश्वर मेजी यांनी आमच्या पहिल्याच विनंतीला स्वीकार करून त्यांनी आपली ॲक्सेप्ट ॲक्सेप्ट केली आहे, त्याबद्दल त्यांचाही आभार. आणि त्याच.
विषय काळजाचा भागात टॉप.